नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि चविष्ट बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. तर हे चविष्ट बनवण्यासाठी आपण इथं हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडं अद्रक घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपण थोडं जिरंसुद्धा यामध्ये घालून थोडंसं जाडसर असं आपण हे वाटून घेणार आहोत. आणि हे एक किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि ते छान किसून घेतलेले आहे. आणि चवीनुसार त्याच्यामध्ये आपण जे शेंदे मीठ आहे, रॉक साल्ट जे आहे तर ते घातलेलं आहे. आणि त्याचसोबत आपण जे आता मिश्रण बनवून घेतलं आहे खमंग बनवण्यासाठी, तर ते मिश्रण मिरचीचं आणि अद्रकचं तर हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्याचसोबत आपण साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपण भिजवलेला नाही आहे, तर ह्या साबुदाण्याची थोडीशी भाजून आपण छानपैकी पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि हा तीनशे ग्रॅम हा साबुदाणा आहे. तर याची पावडर करून आपल्याला आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि कोणते बटाटे हे थोडे ओलसर असतात किंवा कोणते थोडेसे ड्राय असतात, तर आपल्या शिजवण्यावर सुद्धा ते अवलंबून असतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एखाद्या बटाट्यामध्ये थोडंसं पाणी घालण्याची आवश्यकता पडणार नाही, तर एखाद्या बटाट्यामध्ये आपल्याला थोडंफार पाणी हे घालावं लागेल. तर या ठिकाणी मला थोडंसं पाणी हे लागलेलं आहे. आता ह्या पॉटमध्ये आपल्याला थोडंसं एकत्र कालवायला थोडं जड जात आहे, तो लहान झालेला आहे, त्यामुळे आपण ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडासा गोळा आपला ह्या मिश्रणाचा झाला पाहिजे. तर आजचे हे जे पापड आहे तर हे वाळवण रेसिपी आहे आणि उपवासाला हे अगदी चालणारे आहेत. तर आपण हे उपवासालासुद्धा खाऊ शकतात आणि एरवीसुद्धा ते आपण खाऊ शकतो. आणि खूप अशा सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे आपले पापड बनणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता आणि हा शेवटपर्यंत पहा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. तर या ठिकाणी एका कुकरमध्ये पाणी घेऊन आपण छान उकळून घेतलेलं आहे आणि एका जाळीमध्ये आपण हे भज भिजवलेलं जे पीठ आहे तर हे आपण ठेवून दिलेलं आहे आणि त्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी मी पाहिलं तर थोडा साबुदाणा मला थोडासा आतमध्ये पांढुरका वाटला, त्यामुळे मी थोडंसं एकत्र घालून पुन्हा या ठिकाणी ते वाफेवर ठेवलेलं आहे.
आणि याला छान अशी वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे की जेणेकरून आपला जो साबुदाणा आहे हा सुद्धा आपला वाफवला जाईल. आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि आता ते गरम असल्यामुळे हातापेक्षा आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने आपण ते एकत्र करून घेतलेलं आहे आणि छान असं सॉफ्ट आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आणि किंचित असा तेलाचा हात लावून आपल्याला छानपैकी त्याचे गोळे बनवायचे आहे आणि छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे आणि बाकीचं मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून ते थोडं गरम राहिलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता की मिश्रण हे अजिबात हाताला चिटकत नाही आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण जे आहे तर ते छान शिजलेलं आहे. आणि या ठिकाणी मी पुरी मेकरचा वापर केलेला आहे आणि दोन प्लॅस्टिकचे पेपर कट करून घेतलेले आहे चौकोनी आकारात आणि अगदी थोडंसं तेल याला दोन्ही बाजूनी लावून घेतलेलं आहे. ते एका याच्या वरच्या बाजूला आणि एका पेपरच्या आतल्या बाजूला असं ते थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपला हा गोळा त्यावर ठेवून आपल्याला ते प्लॅस्टिकवरून ठेवायचं आहे आणि छान आपल्याला दाब देऊन याचा पापड बनवून घ्यायचा आहे. आपल्याकडे पुरी मेकर जर नसेल तर आपण अशा पद्धतीने दोन प्लॅस्टिक घेऊन त्याच्यामध्ये पोळपाटा आणि लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा हे आपण लाटून घेऊ शकतो. आणि लगेचच आपल्याला प्लॅस्टिकवर हे उन्हामध्ये वाळत घालायचे आहे आणि कडकडीत हे वाळले की आपण ते काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला वर्षभर हे पापड पुरतात किंवा आपण ते वापरू शकतो. आणि छान तेलामध्ये किंवा तुपामध्ये उपवासाच्या दिवशी आपण हे तळून खाऊ शकतो किंवा पाहुण्यांनाही देऊ शकतो.